कलकत्ता येथील वैद्यकीय विद्यार्थिनीवर बलात्कार व हत्या प्रकरण, महाराष्ट्रातील बदलापूर येथे चार वर्षीय चिमुकलीवर अत्याचार या घटनांमुळे सर्वसामान्य नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत असतानाच भंडारा जिल्ह्यातील तुमसर शहरात एका मुलीवर लैंगिक अत्याचार झाल्याचे उघडकीस आल्याने एकच खळबळ निर्माण झाली आहे. तुमसर येथील एका अठरा वर्षीय मुलीवर आरोपी राहुल बिसने, वय चोवीस वर्ष, राहणार मांगली, तालुका तुमसर यांनी लैंगिक अत्याचार केल्याबद्दल तुमसर पोलीस स्टेशन येथे आरोपी राहुल बिसाणे विरुद्ध कलम तीनशे शहात्तर दोन अंतर्गत एन चारशे सतरा, तीनशे तेवीस भारतीय दंड विधान गुन्ह्याची नोंद करण्यात आली असून पुढील तपास तुमसर पोलीस स्टेशनचे ठाणेदार व पोलीस कर्मचारी करीत आहेत. महिलांवरील वाढत्या अत्याचारांच्या घटनांमुळे महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न सध्या ऐरणीवर आला असून याबाबत शासनाकडून ठोस उपाययोजना करण्याची गरज निर्माण झाली आहे. MCN news मराठीकरिता मनोज चिचघरे, भंडारा.